मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी निवेदन दिले आहे. मराठ्यांच्या गौरवशाली इतिहासाचे साक्षीदार असलेला खर्डा किल्ला व पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान चोंडी हे दोन्ही स्थळे जामखेड तालुक्यात स्थित आहेत. यामुळे या तालुक्याला ऐतिहासिक व सांस्कृतिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व आहे. तथापि हा तालुका अनेक वर्षांपासून तीव्र दुष्काळाला सामोरा जात आहे. शेजारचा आष्टी तालुका कुकडी प्रकल्पाच्या पाण्याचा लाभ घेत असताना जामखेड तालुका मात्र अद्यापही पाण्याच्या बाबतीत वंचित आहे. यामुळे येथील शेतकरी व सर्वसामान्य जनता मोठ्या अडचणीत आहे. खर्डा किल्ला ही मराठ्यांनी जिंकलेली शेवटची ऐतिहासिक लढाई 1795 आणि अहिल्यादेवी होळकरांचे जन्मस्थान चोंडी या पार्श्वभूमीवर या तालुक्याच्या विकासासाठी विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. याच अनुषंगाने येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत जामखेड तालुक्यासवरील पाणीपुरवठा योजना मंजूर करून ऐतिहासिक निर्णय घ्यावा अशी विनम्र विनंती करण्यात आली आहे.
महाराष्ट्राचं राज्याचं मंत्रिमंडळाची बैठक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरच्या जन्मगावी या ठिकाणी चोंडीमध्ये होणार आहे. मी या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो मंत्रिमंडळाचं आणि प्राध्यापक राम शिंदे साहेबांच्या सहकार्याने सभापती झाल्यानंतर चोंडीमध्ये येत असताना त्यांचं राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचं काम पूर्ण देशामध्ये एक प्रसिद्ध घाट आणि प्यायला पाणी यांची जी योजना होती संपूर्ण देशाने बघितलेली आहे. आणि महाराष्ट्राचं मंत्रिमंडळाची इथे बैठक होत असताना मला वाटते जामखेड तालुक्यामध्ये अनेक वर्षापासून कधी मंत्रिमंडळ आलेलं नाही. या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठक होताना जामखेड तालुका हे ऐतिहासिक आहेत, त्यामध्ये खर्ड्याच्या मराठ्याचा जो मराठ्याची शेवटची लढाई झाली होती ते खर्ड्याच्या किल्ल्यावरून झाली होती आणि त्यामध्ये मोगलाला हरवण्याचं काम मराठ्यांनी त्या ठिकाणी खर्ड्याच्या किल्ल्यावर केलं होतं. आणि म्हणून मला असं वाटतंय आम्ही जरी उत्तर महाराष्ट्रामध्ये जामखेड तालुका जरी असेल तरी हा मराठवाड्याच्या पोटात आहे आणि पोटात असलेला तालुका हा पाण्यापासून वंचित राहिला आणि त्यांना खरं पाणी द्यायचं असेल आष्टी तालुक्यामध्ये जी जामखेडची तालुक्याची परिस्थिती आष्टीची आहे, पण आष्टीला कुकडीचं पाणी मिळतं, या ठिकाणी उजनीचं पाणी आता उपलब्ध होणार आहे आणि भूम आहे, इकडे पाटोदा आहे, अशा ठिकाणी पाटोद्याला थोडं पाणी कमी आहे, परंतु भूम सारख्या भागामध्ये त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून तो भाग देखील सुजलाम सुफलाम झालेला आहे. म्हणून माजी खासदार आणि रहिवासी म्हणून जामखेडचा सुपुत्र म्हणून माझी राज्य मंत्रिमंडळाकडे एक मागणी आहे की आपण चोंडी येथे अहिल्यादेवी होळकरांच्या जन्मगावी येताना आपलं विजन आहे की अहिल्यादेवी राजमातांनी घाट बांधून लोकांना, तहानलेल्या लोकांना पाणी देण्याचं काम केलेलं आहे. आपण मंत्रिमंडळाची बैठक आपल्या तालुक्याचे सुपुत्र जामखेडचे राम शिंदे साहेबांनी ही ठेवली आणि योग असे आपले जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि पाटबंधारे खातेच त्यांच्याकडे आहे. अशा दोन्ही व्यक्तीला मी सदाशिव लोखंडे म्हणून विनंती करतो की दोघांना विनंती करून मंत्रिमंडळामध्ये ती उद्याच्या बैठकीमध्ये विषय घेऊन या ठिकाणी पियाला पाणी आणि थोडेफार शेतीला पाणी देण्याचं काम आपण ऐतिहासिक निर्णय करताना उद्या बैठकीमध्ये घ्यावा, अशी माजी आमदार आणि माजी खासदार म्हणून त्या ठिकाणी मी विनंती करण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, या ठिकाणी अजितदादा पवार साहेब असेल, यांना सर्वांना विनंती करतो आणि आपले पालकमंत्री आणि सभापती यांना देखील विनंती करतो की आपण याचा मंत्रिमंडळामध्ये विचार करून तहानलेला पाणी आणि शेतीला थोडंफार पाणी देण्याचा निर्णय करावा म्हणून आज पत्रकार परिषद घेऊन आम्ही ती मागणी करतोय.
प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.